नमस्कार. संपूर्ण भारतात उन्हाची तीव्र लाट सुरू असताना आता चक्रीवादळाचे संकट घोंगावत आहे. हवामान विभागाचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर कृष्णानंद होसाळीकर यांनी सांगितले की दक्षिण अंदमान समुद्रात सध्या तीव्र कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. त्यामुळे दक्षिण अंदमान समुद्र आणि दक्षिण पूर्व बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले. हा कमी दाबाचा पट्टा उत्तर पूर्व दिशेने सरकत ही प्रणाली आज तीव्र कमी दाबाच्या रूपात सक्रिय झाली असून आज दक्षिण पूर्व बंगालच्या खाडीत आणि उद्या 8 मे रोजी संध्याकाळपर्यंत ही प्रणाली पूर्व मध्य बंगालच्या खाडीमध्ये चक्रीवादळाचे रूप धारण करण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली. यावेळी समुद्रात उंच उंच लाटा उसळतील. तसेच या दरम्यान वाऱ्याचा वेग 80 ते 90 किलोमीटर प्रति तास राहण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.